क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की. मी मला अपंग समजत नाही. इथे कोणी अपंग असतील, अपंगांना एकच सांगणं आहे, आपलं गेलंय काय याच्यापेक्षा आपल्याकडे शिल्लक काय त्याचा विचार करा. यश तुम्हाला मिळाल्या वाचून राहणार नाही. म्हणून जे शरीराने अपंग आहेत त्यांच्यासाठी आणि जे मनाने अपंग आहेत त्यांच्यासाठी सांगून जातो, जिंदगी में कभी उदास नहीं होते, तकदीर की खेल से निराश नहीं होते, हातों की लकीरों पर यकीन मत करना, क्योंकि तकदीर उनकी भी होती है जिनके हाथ नहीं होते. ओम नमो श्री जगदंबे नमन तुझ अंबे करुण प्रारंभे, डफावर थाप तुंतुण्याचा,
डफावर थाप तुंतुण्याचा, डफावर थाप तुंतुण्याचा.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शिवरायाचं गातो गुणगान दी दी दी,
शिवरायाचं गातो गुणगान जी, शिवरायाचं गातो गुणगान जी.
आदि नमन महाराष्ट्राला, आदि नमन महाराष्ट्राला, भारत मातेला, बाबासाहेबाला, बाबासाहेबाला शाहीर सुताला. नमन माझे माता पित्याला, नमन माझे माता पित्याला, थोर बंधुला, शाहीर साज चढविला, शाहीर साज चढविला. आज गातो शिवरायाला, आज गातो शिवतंकाला, शाहीर विजय गातो पोवाड्याला, गातो पोवाड्याला जिरहाजी
गातो पवड्याला जिरहाजी, गातो पवड्याला जिरहाजी.
मंडळी, सरंजामशाही गेली आणि लोकशाही आली. अरे पण आजच्या लोकशाहीमध्ये सुद्धा प्रत्येकाच्या हृदयामध्ये ChhatrapatiShivaji महाराज हे स्थान करून बसलेले आहेत. सरंजामशाहीतला घोडदळ गेलं आणि आलं काय? घोडदळ गेलं, मोठा आलं,
घोडदळ गेलं, मोठा आलं,
सरदार गेले.
आमदार आले,
सरदार गेले आमदार आले.
सरदार गेले, आमदार आले, वतनदार गेले, साखर सम्राट आले, पण तरी सुद्धा काही फरक पडला नाही. आणि म्हणून मी नेहमी सांगतो की राजकारण करायचं असेल तर पहिल्यांदा माझ्या राजाला जाणून घ्या. जाणून घेती राजाला, घेती राजाला, घेती राजाला, जाणून घेती राजाला, घेती राजाला, मग करा राजकारणाला. आजकाल कसं झालंय, कांद्याच्या मुळी संघटना आहे आणि टरफाला पुढारी आहे. ते कांद्याचं टरफाल नाही का वारा आल्यानंतर कुठून कुठं उडून जाईल, तसं कोण कुठं जाईल काही सांगता येत नाही. अरे म्हणून ChhatrapatiShivaji महाराज तुमची संकट दूर करणार नाही, पण आलेल्या संकटाशी कसं लढायचं याचं बळ नक्कीच देतात. असताना तुम्ही संकटी मंद होते मती, असताना तुम्ही संकटी मंद होते मती, आठवा तेव्हा शिवराया,
आठवा तेव्हा शिवराया, आठवा तेव्हा शिवराया.
बळ मनगटा तुम्हा द्याया,
बळ मनगटा तुम्हा द्याया,
बळ मनगटा तुम्हा द्याया,
बळ मनगटा तुम्हा द्याया.
शिवशक्तीच धरील छाया
शिवशक्तीचा धरील छाया जी जी, शिवशक्तीचा धरील छाया जी जी जी.
मंडळी, अनेक लोकांनी शिवाजी राजाला मुसलमानाचा वैरी ठरवलं. एक नोंद करतो, अरे ज्या वेळेला राजांचा राज्याभिषेक झाला त्यावेळेला राजांनी प्रत्येकाला त्याच्या त्याच्या पात्रतेप्रमाणे दिलं. आणि राजांचं लक्ष गेलं कोपऱ्यामध्ये उभ्या असणाऱ्या एका मुसलमान समाजाच्या पोराकडे. काय नाव होतं त्याचं? मदारी मेहतर, आग्र्याच्या कैदेमध्ये होता. दुसरा होता तो हिरोजी फर्जंद, की ज्याला राजानं पालखीचा मान दिला. आणि राजे विचार करतायत की काय द्यावं या मुसलमानाच्या पोराला. मंडळी.
एक नोंद करतो, छत्रपतीच्या स्वराज्यामध्ये प्रमुख वीस अधिकारी हे मुसलमान समाजाचे होते. आणि अगदी छत्रपतीच्या काळापासून आमचा भारत देश हा प्रामाणिक मुसलमानाच्या प्रती आदरच व्यक्त करत आलेला आहे. अरे संगीताच्या क्षेत्राबद्दल बोलायचं झालं तर ए आर रहमान आहे, कोणी नाकारला त्याला. क्रिकेटच्या क्षेत्राबद्दल बोलायचं झालं तर आमच्या श्रीरामपूरचा झहीर खान आहे, युसुफ पठाण आहे, मोहम्मद कैफ आहे, इरफान पठाण आहे, कोणी नाकारला त्याला. अरे टेनिसच्याही क्षेत्राबद्दल बोलायचं झालं तर सानिया मिर्झा सारखी मुलगी आहे, पण दुर्दैवानं तिनं सुद्धा पाकिस्तानीच केला. धन्यवाद सानिया. अरे मी प्रामाणिक मुसलमानाच्या बद्दल बोलतही नाही आणि मला बोलण्याचा अधिकारही नाही. म्हणून काय गद्दाराला आम्ही डोक्यावरती घ्यावं? सिमी सारखी संघटना, लष्कर ए तोयबा सारखी संघटना. अरे पाकिस्तानची क्रिकेट टीम विजयी झाल्यानंतर हिरवा गुलाल उधळतात, संसदेवरती बॉम्ब हल्ले करतात, वैष्णव देवी यात्रेवरती बॉम्ब हल्ले करतात. अरे म्हणून काय आम्ही तुम्हाला डोक्यावरती घ्यावं? मोहनीराजी इतकंच नव्ह तर आजही आम्ही छातीला हात लावून सांगतो की आमच्या देशाचे राष्ट्रपती होते ए पी जे अब्दुल कलाम. अरे कुणी नाकारलं त्यांना? आणि मध्ये काही वर्षापर्यंत आमच्या भारत देशाचे उपराष्ट्रपती मुसलमानच होते, हनीफ अन्सारी. कोणी नाकारलं त्यांना? आणि राजाने मदारीला जवळ बोलावलं. मदारीला विचारलं, मदारी काय हवंय तुला? मदारीला हात जोडले आणि सांगितलं, राज समजा स्वराज्य तुम्ही आमच्या पदरात घातलंय, द्यायचं झालं तर या मुसलमानाच्या पोराला एकच द्या. तुमचं जे सुवर्ण सिंहासन आहे त्याची चादर बदलण्याची अनुमती, एवढंच दान या मुसलमानाच्या पदरात घाला. अरे गद्दार हिंदूंच्या पेक्षा तो प्रामाणिक मुसलमानाचा पोऱ्या इतिहासामध्ये श्रेष्ठ ठरला. आणि आम्ही व्यासपीठावरून त्याचे गोडवे गातोय. अरे रायगडावरती अयोध्या निर्माण झाली आणि अशी माणसं राजानं तयार केली. जाणून घेतली राजाला, घेतली राजाला, घेतली राजाला, जाणून घेतली राजाला, घेतली राजाला, मग करा राजकारणाला.